नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये मृत्यूपत्र नोंद करायची असेल तर महत्त्वाची कागदपत्र कुठली लागतात याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जर बघितलं तर आपण एखाद्या व्यक्तीनं मृत्यूपत्र केले असेल, ती व्यक्ती मयत झाली असेल तर त्या मृत्यूपत्राची नोंद त्यांना वारसांना करायची असेल तर कुठली कागदपत्र किंवा कोणती कागदपत्र लागतात ही महत्त्वाचा आपण मुद्दा पाहत आहोत. पहिली महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितलं, जी काय त्या व्यक्तीनं मृत्यूपत्रामध्ये मालमत्ता मृत्यूपत्रानं दिली असते त्या मालमत्तेची आठ सात बारा हे कागदपत्र तीन महिन्याच्या आतील असावीत. त्यानंतर ती व्यक्ती मरण पावली किंवा मयत झाली त्याचा मृत्यूचा दाखला हा एक महत्त्वाचा दस्तऐवज लागेल. त्यानंतर जे किंवा वारस असेल किंवा नोंद करायची असेल, तुमचा पत्ता वारसांचा ॲड्रेस प्रूफ हे सुद्धा देणं गरजेचं आहे. आणि जी काय मृत्यूपत्राची ओरिजिनल जी कॉपी आहे ती नोंदीसाठी असणं गरजेचं आहे.